या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये रोजच्या ज्या काही सेवा असतात त्या तर आपण अगदी मनापासून करत असतो. त्यामध्ये सकाळ संध्याकाळची देवीची आरती करणे, दिवाबत्ती करणे, घटाला रोज एक माळ चढवणे, रोजचा नैवेद्य घटाला दाखवणे, माळपाणी करणे, तसेच काही जण दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतात, काही जण कुंकुमार्चन सेवा करत असतात, अखंड दिव्याची काळजी घेणे असेल, या रोजच्या सेवा तर आपल्या सगळ्या चालू असतात. पण नवरात्र घटस्थापनेच्या निमित्ताने कुळाचार कसा करावा जो अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आपला कुळधर्म जेव्हा आपण करत असतो, आई भगवतीची सेवा करत असतो, त्याचा सगळ्यात महत्त्वाच्या भागाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच अनेक स्त्रियांना अनेक प्रश्न पडले आहेत की कोणत्या माळेला आपल्याला काय करायचं आहे, तर हे सर्व मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच कडाकणी कोणत्या माळेला बांधावी, कन्यापूजन कधी करावे, देवीची ओटी कोणत्या माळेला भरावी, पुरणपोळीचा नैवेद्य कधी करावा, देवीला ही माळ अर्पण करायचीच आहे. तसेच एक माळ जास्त आल्यामुळे जे उठता बसता उपवास धरतात त्यांनी उठतानाचा उपवास कधी धरावा, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत. बघा, बऱ्याच जणांचा हाही प्रश्न असतो की कुळाचार म्हणजे नक्की काय आणि तो नवरात्रीमध्ये कधी करायचा असतो. बघा, नवरात्रीमध्ये ज्या दिवशी ज्या माळेला तुमच्याकडे घट हलवले जातात त्या दिवशी कुळाचार करायचा असतो. तर कुळाचार म्हणजे काय? तुमच्या देवघरामध्ये तुमची कुलदेवी, तुमचं कुलदैवत यांचे जे टाक आहेत, यांच्या ज्या मूर्ती आहेत त्यावर सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने देवांना स्नान घालून त्या दिवशी कुलदेवीची तळी भरली जाते. कुलस्वामिनीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला जातो, पूर्णाचे दिवे बनवले जातात, पूर्णाच्या दिव्यांनी कुलदेवीच्या घटाची आरती केली जाते. त्या दिवशी कुलस्वामिनी स्वरूप मानून सुवासीन जेवायला बोलवली जाते, तिला जेवू घातलं जातं, तिचा मानपान केला जातो. त्या सुवासिनीची आपली कुलस्वामिनी समजून ओटी भरली जाते. याला म्हटलं जातं कुलाचार. यंदा महाअष्टमी म्हणजे शारदीय नवरात्रीची आठवी माळ जी आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची नववी माळ जी आहे ती एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आलेली आहे. आणि महादशमी म्हणजे दसरा जो आहे तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेला आहे. आता तुमच्याकडे उठता बसता उपवास करण्याची पद्धत असेल आणि तुमच्याकडे उठतानाचा उपवास किंवा पारण्याचा उपवास हा महाअष्टमी म्हणजे अष्टमीला म्हणजे शारदीय नवरात्रीच्या आठव्या माळेला करण्याची पद्धत असेल तर तो उपवास यंदा तुम्हाला तीस सप्टेंबर मंगळवारी करून एक तारखेला बुधवारी तो उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल म्हणजे नवव्या माळेला उपवास करण्याची पद्धत असेल तर तो उपवास तुम्ही एक ऑक्टोबर रोजी धरायचा आणि दोन ऑक्टोबर रोजी गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो सोडायचा आहे.
त्याचबरोबर नवरात्रीच्या या नऊ दिवसात काही दिवशी काही गोष्टी करण्याला जास्त महत्त्व असते. ज्या काय नवरात्रीमध्ये ज्या गोष्टी आपण करतो त्या देखील कुळाचाराचाच एक भाग आहे, हे लक्षात असू द्या. तर त्यातला पहिला प्रश्न असा आहे की देवीला कडाकणी कोणत्या माळेला बांधावी? सर्वांना माहिती असेलच की नवरात्रीमध्ये देवीला कडाकणीचा पण नैवेद्य असतो, कडाकणीची पण माळ करून बांधली जाते. तर ही कडाकणी तुम्ही सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी बांधू शकता. शक्यतो सातव्या माळेलाच कडाकणी बांधतात, पण जर तुम्हाला शक त्या दिवशी शक्य झालं नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला सुद्धा कडाकण्याची माळ बांधू शकता. तर यावर्षी सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबरला सातवी माळ असणार आहे, त्या दिवशी तुम्ही कडाकणी बांधू शकता. जमलं नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला सुद्धा कडाकण्याची माळ बांधू शकता. मंगळवारी तीस सप्टेंबरला अष्टमी तिथी आणि एक ऑक्टोबरला नवमी तिथी असणार आहे. कडाकणी बांधताना ते एकूण पाच बांधतात, काही ठिकाणी सात किंवा नऊ पण बांधत असतील, पण आमच्याकडे मात्र पाचच कडाकण्याची माळ करून घातली जाते. तसेच आपल्या घरामध्ये सुद्धा घटावरती कडाकणी बांधायची आहेत. ज्या प्रकारे आपण घटावर माळ बांधतो त्याचप्रमाणे कडाकणीची पण माळ करून घातली जाते. पाच कडाकणीची माळ करून तुम्ही बांधू शकता आणि काही ठिकाणी या कडाकणीच्या पिठापासून देवीचे दागिने सुद्धा बनवले जातात. आपल्या घरात घटावरती कडाकणीची माळ बांधतात आणि काही ठिकाणी त्यामध्ये देवीचे दागिने सुद्धा बनवले जातात. तर त्याच पिठाचे आपल्याला काही दागिने बनवायचे आहेत. त्यामध्ये वेणी, फणी, आरसा, बांगड्या, हार, जोडवी, पैंजण, कानातले, खाऊचं पान हे सर्व करून तळून मग दोऱ्यामध्ये बांधून म्हणजेच या दागिन्यांची माळ करून त्या घटावर बांधली जाते. आणि तुम्ही बाहेर कोणत्या देवीला नेहमी कडाकणी नेता तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कडाकण्याची माळ करून न्यायची आहे आणि त्या ठिकाणी पण तुम्ही सप्तमी दिवशी ही कडाकण्याची माळ बांधू शकता, म्हणजे सातव्या माळेला, किंवा नाहीच जमलं तर मग अष्टमी, नवमी यापैकी एका दिवशी बांधू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जे लोक नवमीला कडाकणी बांधणार आहेत त्यांनी मात्र घट उठवायच्या आधी कडाकणी बांधायची आहे आणि मग जो काही तुमचा नैवेद्य वगैरे दाखवायचा असेल, तळी भरायची असेल ते सर्व करूनच मग आपल्याला घट उठवायचे आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की देवीची ओटी कोणत्या माळेला भरावी? तर ज्यांना देवीची ओटी भरायची आहे त्यांनी अष्टमीला पण भरू शकता आणि नवमीला पण भरू शकता, किंवा मग नवरात्र सोडून इतर दिवशी. बघा, आपण मंगळवारी, शुक्रवारी शक्यतो देवीची ओटी भरतो. तर नवरात्रीमध्ये शुक्रवारी ललिता पंचमी आहे, पाचव्या माळेला आपण ललिता पंचमी असे म्हणतो, तर तुम्ही त्या दिवशी पण देवीची ओटी भरू शकता. जर तुम्हाला वाटलं अष्टमी नवमीला आपल्याला जमणार नाही तुम्ही तर तुम्ही शुक्रवारी ललिता पंचमी आहे आणि शुक्रवार पण आहे, देवीचा चांगला वार आहे, त्या दिवशी सुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. शुक्रवारी सव्वीस सप्टेंबरला ललिता पंचमी आहे, त्या दिवशी ओटी भरली तरी चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की देवीची ओटी आपल्याला यथाशक्ती भरायची आहे. कोणी देवीला साडवली साडी नेसवली म्हणून आपण पण साडीच घ्यावी किंवा कोणी काय दिलं म्हणून आपण पण तेच घ्यावं असं अजिबात न करता आपल्याला यथाशक्तीप्रमाणे आपण आपल्या इच्छेप्रमाणे त्या ओटीमध्ये साहित्य ठेवायचं आहे. तुम्ही साडीने पण ओटी भरू शकता किंवा फक्त खणा नारळ खणा नारळाने सुद्धा ओटी भरू शकता.
देवीच्या मूळ पीठावर जाऊन ओटी भरणं जर शक्य झालं तर तुम्ही नक्कीच तिथे जाऊन ओटी भरावी किंवा आपल्या घराच्या जवळपास कुठे देवीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी पण ओटी भरू शकता. आणि जर तुम्हाला बाहेर कुठेही जाणं शक्य होत नसेल तर आपल्या घरात ज्या ठिकाणी आपण घटस्थापना केली आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण ही ओटी ठेवू शकतो आणि नंतर ते साहित्य किंवा ती ओटी आपण स्वतः वापरू शकतो किंवा एखाद्या सुवासिनीला ती ओटी देऊ शकतो. अशा प्रकारे ही देवीची ओटी आपण अष्टमी आणि नवमीला शक्यतो भरायची असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की कन्यापूजन कधी करावे? नवरात्रीमध्ये अनेक जण कन्यापूजन करत असतात. त्या कन्यांना साक्षात आपण देवीचंच रूप मानून त्यांची पूजा करत असतो. ज्यांना कन्यापूजन करायचं आहे ते अष्टमी आणि नवमीला करू शकतात. काही जण सप्तमीला सुद्धा करतात. म्हणजे आठव्या किंवा नवव्या माळेला तुम्ही कन्यापूजन करू शकता. काही जण सातव्या माळेला पण करतात. पण जर तुम्हाला या दिवशी शक्य नसेल किंवा तुम्हाला वाटत असेल पुढे काहीतरी अडचण येईल स्त्रियांना वगैरे, तर त्यांनी या नऊ दिवसापैकी एखाद्या दिवशी अवश्य कन्यापूजन करू शकता. आणि जरी या नऊ दिवसांमध्ये काही कारणास्तव आपल्याकडून कन्यापूजन करायचं राहून गेलं तर त्यांनी कोजागिरी पौर्णिमेला कन्यापूजन करू शकता. तसेच देवीची ओटी देखील तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला भरू शकता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की देवीला पुरणपोळीचा किंवा भोपळ्याचा नैवेद्य कधी दाखवायचा आहे? तर घट उठण्यापूर्वी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो. आपल्याकडे पूर्वीपासूनची परंपरा चालत आली आहे, त्याच दिवशी आपण घट उठवायचे आहेत. म्हणजे काही जण नवमीला घट उठवतात तर काही जण दसऱ्याला घट उठवतात उठवत असतात. तर घट उठवायच्या दिवशी सकाळी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवूनच मगच घट उठवायचे आहेत. बरेच जण त्या दिवशी गारवा म्हणून थोडासा दही भात पण घटामध्ये टाकतात, म्हणजे घटाला दही भाताचा नैवेद्य दाखवतात. बघा, या सगळ्या गोष्टी करून आई भगवतीची कृपा आपल्यावर राहते. सांसारिक अडचणी प्रचंड प्रमाणात असतात आणि त्यातून मार्ग मिळावा म्हणून हा सगळा कुळाचार कुळधर्म आपल्याला करायचा असतो. आता या सगळ्यात महत्त्वाचा आपण बघा, शारदीय नवरात्र नवरात्र उत्सवामध्ये शेवटच्या दिवशी घटाला आपण लवंगाची माळ अर्पण करायची आहे. अगोदर तुम्ही सातव्या आठव्या माळेला देखील करू शकता. लवंग घेताना अखंड घ्या, एक दोरा घ्या पांढरा किंवा तुमच्याकडे कलावा असेल तरी चालेल, आणि त्या दोऱ्याला एक एक लवंग घेऊन गाठ बांधा आणि ही अकरा लवंगाची माळ आई भगवतीला तुमच्याकडे मूर्ती असेल, टाक असेल, फोटो असेल त्यांना ते अर्पण करा. अर्थात लवंगाची माळ आई भगवतीला अर्पण करायची असते किंवा ज्यांच्याकडे घट असेल त्यांनी घटाला अर्पण करा. जसं आपण घटाला फुलांच्या माळा अर्पण करतो त्या पद्धतीने घटाला ही लवंगाची माळ अर्पण करायची आहे. आवर्जून ही सेवा करा, ही सेवा अजिबात चुकवू नका.
तसेच कुलदेवीची सेवा प्रत्येक स्त्री करू शकते. आई भगवतीची तुमची कुळदेवी कुठलीही असली तरी सुद्धा आपल्याला कुळदेवीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. एका बैठकीत आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचंच आहे. आवर्जून ही सेवा करा, ही सेवा अजिबात चुकवू नका. या ग्रंथाचं पारायण काही कारणाने शक्य झालं नाही तर मग अशा वेळेस तुम्ही सिद्धकुंजिका स्त्रोत तुम्हाला पठण करायचं आहे. जे अकरा वेळा सिद्धकुंजिका स्त्रोताचं पठण करतात त्याला दुर्गा फाट पाठाचं फळ नक्की मिळतं. पण असा याचा अर्थ नाही की दुर्गा सप्तशती पाठ करायचाच नाही. ज्यांना शक्य नाही ही गोष्ट त्यांच्यासाठी आहे. कुळाचाराचाच भाग म्हणून घटाला पुरणाचे दिवे तसेच आठव्या किंवा नवव्या माळेला हवन हे आवर्जून करायचे आहे. तुम्ही घट बसवला असेल किंवा नसेल तरीही आवश्यक नवरात्रीमध्ये हवन करावे. तसेच कुंकुमार्चन सेवा सुद्धा करावी. तर बघा, या नवरात्रीमध्ये आपल्या कुळाचारासाठी कुलस्वामीच्या अत्यंत महत्त्वाच्या या छोट्या मोठ्या सेवा आहेत, त्या न चुकता तुम्ही आवर्जून करा. कारण आपण ह्या सेवा रोज करू शकत नाही, त्यामुळे किंवा नऊ दिवसाच्या काळात तरी या सेवा आपल्या हातून नक्कीच कराव्या. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करून हा व्हिडिओ तुमचे मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.